नमस्कार. पंजाबराव डख यांचा पावसाचा अंदाज. फेंगलमुळे महाराष्ट्रातील या जिल्ह्यात पाऊस कोसळणार. भारताच्या दक्षिण किनारपट्टीजवळ फेंगल चक्रीवादळ घोंगावत आहे. या वादळाचा महाराष्ट्रातही फटका बसणार आहे. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी याबाबतचा अंदाज व्यक्त केलाय. राज्यात ढगाळ वातावरण निर्माण झालंय, थंडी कमी झाली आहे. 6 डिसेंबरपर्यंत राज्यातील विविध भागात अवकाळी पावसाचा अंदाज आहे, असं पंजाबराव डख म्हणाले. ऐन थंडीत पाऊस पडणार असल्यानं पंजाबराव डख यांनी शेतकऱ्यांना महत्त्वाचा सल्ला दिलाय. कांदा, मका उत्पादक शेतकऱ्यांनी काढणी केलेल्या शेतमालाला चांगले झाकून ठेवा, असं डख म्हणाले. पाऊस कोसळणार. राज्यात उद्या म्हणजेच 3 डिसेंबर रोजी सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव परिसरात मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. फेंगल हे चक्रीवादळ येत्या 24 तासात आणखी तीव्र होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची काळजी घ्यावी, असं आवाहन पंजाबराव डख यांनी केलंय. कुठे पाऊस पडण्याची शक्यता? फेंगल चक्रीवादळामुळे राज्यात अनेक ठिकाणी पाऊस पडू शकतो, असा अंदाज पंजाबराव डख यांनी व्यक्त केलाय. मराठवाड्यातील हिंगोली, नांदेड, परभणी, वाशिम, बीड, धाराशिव, लातूर या जिल्ह्यात पाऊस होणार आहे. तर विदर्भातील यवतमाळ, नागपूर, बुलढाणा, जालन्यात पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, सांगली, सोलापूर, अहमदनगर तर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, निफाड, मालेगाव, जळगाव या भागात अवकाळी पाऊस पडण्याचा अंदाज पंजाबराव डख यांनी व्यक्त केलाय. 8 डिसेंबरपासून राज्यातील हवामान स्वच्छ होऊन पुन्हा थंडीला सुरुवात होईल, असंही त्यांनी सांगितलंय. फेंगल हे चक्रीवादळ सध्या दक्षिण किनारपट्टीवर आहे, त्यामुळे वातावरणावर परिणाम झालेला आहे. दक्षिणेकडील राज्यांमध्ये पाऊस झालाय. या अवकाळी पावसामुळे अनेक भागात नुकसान झालंय. तर या फेंगल चक्रीवादळाचा परिणाम महाराष्ट्रातही पाहायला मिळणार असल्याचा अंदाज आहे. हवामान खात्यानं याबाबतचा अलर्ट दिलाय. शिवाय पंजाबराव डख यांनीही पावसाबाबतचा अंदाज वर्तवलाय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.